मंडळी, तुम्ही बघू शकतात हे 1 bhk फक्त 5 लाखामध्ये 1 bhk तुम्ही बघू शकतात. आपले कॅमेरामॅन तुम्हाला दाखवणार हे 1 bhk चे घर, फ्लॅट नाही, इंडिपेंडेंट घर. आता इकडे काम चालू आहे, इकडे जे काम चालू आहे ना हे बघू शकतात तुम्ही, दार खिडक्या, दार दरवाजांचा काम चालू आहे. आणि तुमच्या समोर हे डायरेक्टली 1 bhk 5 लाखामध्ये आणि 5च लाखामध्ये प्लॉट. अहो मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. हे 1 bhk individual house फक्त 5 लाखामध्ये, ते पण तुमच्यासाठी या pune property views वर माहिती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. आपल्या बरोबर जे आहे तर हे बिल्डर आहे आणि ज्यांनी काम दिलं त्या घराचं, त्या प्लॉटवरती, तर ते मालक सुद्धा आपल्या बरोबर आहे. आणि मी नेहमीचा तुमचा मित्र कासिम शेख आहे. आणि स्टार्टिंगला तुम्हाला जे बोललो होतं की 5 लाखामध्ये 1 bhk individual row house, 5 लाखामध्येच तुमच्यासाठी 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट. तर तीच माहिती सगळी आमच्याकडून तुम्ही ऐकू शकतात. वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि साहेब बघायला पाहिजे का नाही, सगळ्यात प्रथम तुमचं मी स्वागत करतो, तुमचा परिचय द्या साहेब.
नमस्कार मंडळी, मी Abhishek Derpe, Prathamesh enterprises builder and developers. आम्ही घराचे कॉन्ट्रॅक्ट वगैरे सर्व काम घेतो. त्याच्यामध्ये आपल्याला सर्व म्हणजे
बरोबर, ओके. बरं, माझा जो टायटल दिलेला आहे, मी जे म्हटलं की 5 लाखामध्ये 1 bhk आणि 5 लाखामध्येच प्लॉट, तर हे किती योग्य आहे तुम्ही सांगा, हे बरोबर आहे का नाही?
सर आपण हो सर, आपण जे बोलले ते एकदम बरोबर आहे. आपण
आपण ह्याची माहिती देऊच, पण ह्यांचा परिचय घेऊ. साहेब, आपलं नाव आणि आपण काय करतात आणि हे काय चालू आहे इथं?
नमस्कार, बापूराव रामा मस्के. काय करतो?
हा बोला ना, बोला बोला. म्हणजे तुमचं नाव बोलले तुम्ही आणि हे काय चालू आहे इथं साहेब?
हे म्हणजे आपलं बिल्डिंगचं काम चालू आहे माझ्या घरात.
तुमच्या घराचं बिल्डिंगचं काम चालू आहे.
हां.
किती स्क्वेअर फीटचं बांधकाम चालू आहे तुमचा?
1000 स्क्वेअर.
1000 स्क्वेअर फीटचं. अजूनपर्यंत किती खर्च आलं बघायला गेलं? म्हणजे तुम्ही बोलत होते की मी भरपूर लोकांना दाखवलं आणि त्या लोकांनी, भरपूर लोकांनी लांब लचक लिस्ट दिली मला, पण डरपे साहेबांचं जे आहे तुम्हाला ह्यांचं गणित आवडलं, ह्यांचा हिशोब तुम्हाला आवडलं, का आवडलं? ह्यांनी जे खर्च दिलं, जे बोलले ते की ह्या बजेटमध्ये त्या बजेटमध्ये सगळं बरोबर बनवून देऊ आपण, बरोबर ना?
हां, बरोबर.
हा, तर साहेब तुम्ही सांगा, मला असं वाटतं की त्यांना हा
ओके ओके सर, विषय काय झाला सर की पहिल्यांदा ह्यांनी दुसऱ्याकडून कोटेशन घेतलं होतं, पण त्यांना ते जुळलं नाही कोटेशन आणि आपण आपली क्वालिटी आणि तिने आपली क्वालिटी बघितली कामाची आणि आपलं कोटेशन त्यांना एकदम योग्य वाटलं म्हणून त्यांनी काम आपल्याला दिलेलं आहे. आणि विशेष करून आपली क्वालिटी पण त्यांना क्वालिटी महत्त्वाची असते कोणत्या पण कामामध्ये, विशेष करून त्यांना आपली क्वालिटी योग्य वाटली, चांगली वाटली म्हणून ते आपल्याकडे आलेले आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, जे 5 लाखाचा घराचा जो सवाल आहे किंवा 5 लाखामध्ये एक गुंठा जागा हे सांगणारच मी, पण तुमच्यासाठी 8 लाखामध्ये थेट खरेदी खत, थेट 7/12 आणि डायरेक्टली 8 लाखामध्ये 7/12 तुम्हाला भेटू राहिलं, म्हणजे डायरेक्टली 10 गुंठ्याचा प्लॉट. आणि हा जो प्लॉट आहे हे प्लॉट पुण्यापासून एक 60 किलोमीटर अंतरावर आहे. हे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. का महत्वाचं? मी असे तशा काही फालतू स्कीम आणत नाही की जिथे तुम्ही पैसा लावणार आणि पैसा डबल होणारच नाही, पण इथं साहेब डबल होणार आहे. कसं काय की ह्या जे 10 गुंठे जे आहे त्याच्याच बाजूला इंटरनॅशनल एअरपोर्टचं काम चालू आहे. आणि बघायला गेलं हे 10 गुंठे जे प्लॉट जे आहे 10-10 गुंठे करून हे प्लॉट आपल्याला विकायचे, हे केडगाव चौफुला सुप्याच्या ह्या साईडला आहे. आणि बघायला गेलं मंडळी, हे 10 गुंठे जे विकायचे आहे हे थेट कॅशमध्ये विकायचे, कारण की इन्व्हेस्टमेंटचा सवाल आहे. आता एखाद्याला गरज आहे म्हणून त्यांना विकायचे. बरं मंडळी, तुम्हाला हे प्लॉट वरती पोहोचण्यासाठी तुम्ही मला थेट संपर्क करू शकतात, पण टर्म्स कंडिशन पण मौजूद आहेत की 60 किलोमीटर जाणं, 60 किलोमीटर येणं, तर खर्च तर लागतच. त्यासाठी तुम्हाला 1500 रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. आपला ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरोडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस आहे. तुम्ही येण्याच्या पूर्वी मला माझ्या नंबरवरती थेट कॉल करू शकतात किंवा मेसेज करू शकतात. नंबर आहे, पुन्हा एकदा सांगतो, 9028750499. आणि 1500 रुपये तुम्हाला द्यायला लागणार. आणि तुम्ही बुकिंग केले किंवा तुम्ही खरेदारी केली तर डायरेक्टली तुमचे 2000 रुपये आपण देऊ, 500 रुपये तुम्हाला जास्तच देऊ. पण तुम्ही असंच आले असेच गेले बघून तर काही प्रॉब्लेम नाही, कारण की आधी तुम्ही 1500 रुपये मोजलेले, बरोबर ना? बरं साहेब, आपण हे एक काम करू, आता हे प्लॉटचं तर झालं, तर आपण हे 5 लाखाच्या घराबद्दल चर्चा करू.
बरं सर, आता आपण सांगितल्याप्रमाणे तुम्ही म्हणले की आम्हाला 5 लाखामध्ये 1 BHK आणि प्लॉट पाहिजे, म्हणजे
हा हा, हे दोन दोन जरा थोडस वेगवेगळे.
हा वेगवेगळे वेगळे, हा म्हणजे 5 लाखामध्ये आपल्याला 1 RK आणि एक प्लॉट पण पाहिजे, म्हणजे एकूण मिळून रक्कम आपली 10 लाख रुपये होती.
हा हा, 10 लाखाची 1 BHK साहेब.
हा सॉरी, 1 BHK.
हा, 5 लाखा. बरं, किती स्क्वेअर फीट बांधकाम होऊ शकतो सर 5 लाखामध्ये?
5 लाखामध्ये जर आपण सरासरी जर विचार केला तर ह्याच्यामध्ये अर्ध्या गुंठ्याचं जे आपलं बांधकाम आहे ते योग्यरित्याने आणि मस्त आपल्याला पाहिजे तसं बांधकाम होऊन जाईल त्याच्यामध्ये.
बैठी घर एकदम आरामशीर 5 लाखामध्ये.
हो, Okay sir.
बघा मंडळी, बघा स्वतः बिल्डर आहे आपल्या इथं आणि हे आपल्या ह्या साईडला आहे. डायरेक्टली त्यांचा नंबर पाहिजे तर मी काय लाजणार नाही, मी त्यांना नंबर पण द्यायला सांगणार. साहेब, तुमचा नंबर पण देऊ शकता तुम्ही.
तसं काय नाही सर, तुमचा नंबर असला तरी काही प्रॉब्लेम नाही. तरी जर आपल्याला जर नंबर पाहिजे, काय पाहिजे आणि तुमचं ह्याच्यामध्ये कन्स्ट्रक्शन आहे जे ते आम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला समजून तुमचा प्लॅन ते सर्व पाहून कन्स्ट्रक्शन पण करून घेऊ शकतो आपण, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही.
आणि बघायला गेलं तुमचं वाळू विटामध्ये जसं पाहिजे तसं बांधकाम होतं सर.
हा हा A1 ग्रेडचं आपल्याकडे काम होईल सर, त्याच्यामध्ये काही विशेष नाही.
हा
आणि लाल वीट वापरली जाईल, जर पाहिजे असेल तर आपण क्रॅशन पण वापरतोय आणि रेती पण वापरतोय. आता ॲज क्लायंटवर पण डिपेंड, ओनरवरती पण डिपेंड आहे की तुम्हाला काम कसं करून घ्यायचं.
बरोबर ना, जसं तुम्ही पैसा दिला तसा मटेरियल तुमच्यासाठी वापरला जाणार आहे आणि जो तुम्ही पैशाचा विचार केला तर त्या हिशोबामध्ये तुमचा पण मटेरियलचा विचार होणारच आहे.
हा हो हा, तेवढं तर आहे. मग विचार प्रत्येक आता कसं आहे, बिल्डर पण म्हणजे विचार करतो आणि ओनर पण विचार करतो की आपले 2 रुपये जरा जास्त जरी गेले तर आपलं काम जरा चांगलं झालं पाहिजे, विषय असा असतो.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि मंडळी, पुण्यामध्ये तुम्हाला कुठं पण कंस्ट्रक्शन करायचं असेल, बांधकाम करायचं असेल तर थेट आपला हा चॅनल आहेच Pune property views. माझा नंबर आहेच तुमच्याकडं आणि हे साहेब पण आपल्या बरोबरच असतात. आता हे जे 5 लाखाचे जे प्लॉट आहे, राहिले प्लॉटचे सवाल 5 लाखाचे, तर बघा 5 लाखाचा प्लॉट खरेदी करावं आणि 5 लाख जे आहे कंस्ट्रक्शनला खर्च असणार आहे, टोटल 10 लाखाचा खर्च आहे. आणि बघायला गेलं हे जे प्लॉट आहे तर हे शिक्रापूर कासारी फाट्याच्या इथं हे प्लॉट आहे, 1 किलोमीटर हायवेला बाजूला आहे. आणि बघायला गेलं 2.5 एकरचा फेज 2 चा हा प्रकल्प आहे. इथं तुम्ही प्लॉट बुकिंग करा आणि डायरेक्टली तुम्ही बांधकामाला तयार व्हा, आपलं इंडिपेंडंट घर बनवा हायवेच्या 1 किलोमीटर बाजूला, जंगलामध्ये नाही. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर लाईक करा किंवा शेअर करा.
शेअर करा.
आणि बघायला गेलं तुम्हाला काय अजून बोलायचंय सर?
नाही नाही.
तुम्हाला काय बोलायचं मला?
नाही. नाही.
ओके, बघा तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असलं तर कमेंट बॉक्समध्ये थेट विचारू शकता. साहेबांचा पण सुद्धा नंबर दिलेला आहे. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.